नमस्कार सगळे शेतकरी बंधू आणि कुमार सर.
नाव सांगा.
माझं नाव विकास हसबे, मी हिवरेतनं आलोय. तर आता ह्या उन्हाळ्यापासून ट्रेनिंग घेतले मी, उन्हाळ्यात पण ट्रेनिंग घेतलं आणि आता सप्टेंबरमध्ये पण ट्रेनिंग घेतलं, त्यानुसार काम सुरू आहे. पण आमच्याकडे आम्ही एक्सपोर्ट करतो, त्यामुळं थोडंसं जे शेड्यूल आहे थोडंसं चेंज करावं लागलं मला त्यात. म्हणजे समजा आता एखादा औषध मी म्हणजे 3-3 4-4 वेळा असं म्हणजे तेच औषध रिपीट नाही करू शकत. 2 वेळा मारून मला दुसरा मॉलिक्युल शोधावा लागतो. म्हणजे असं जरा काम असल्यामुळं थोडासा चेंज केलाय, पण रिझल्ट आता मी माझं 2020 पर्यंत मी पुण्यात होतो, MBA झाले माझं, आणि कोरोनामध्ये आलो, माझा भाऊ एक्सपायर झाला म्हणून. आणि त्यावेळेपर्यंत मी पुण्यातून सांगत होतो, भाऊ आणि वडील बघत होते शेतीचं. आमची एक 3-4 एकर शेती होती त्यावेळेस, म्हणजे द्राक्ष बाग होती. मग तो आल्यानंतर मी आलो आणि सगळं मग मॅनेजमेंट सगळं मग मी सुरू केलं. मग एक प्लॉट काढला, आता 2.5 एकर बाग आहे आमची. त्याबरोबर मी आता नेलकरंजीत माझी 2 एकर आहे, बेनापूरमध्ये 1 एकर आहे, खानापूरमध्ये 2.5 एकर मी करायला घेतली. तर सगळे आता प्लॉट एकदम चांगले आहेत आणि सगळं जे आहे माझं म्हणजे कसं होतं, डायरेक्शन नव्हतं, पण कुंभार सरांमुळे कसं झालं, डायरेक्शन भेटलं. म्हणजे बाबा हे ते हे बरोबरच आहे असं मी करतोय, पण असंच करत होतो. म्हणजे अनुभवातनं पुस्तकवरून हे आपलं जे काही बेसिक नॉलेज त्यानुसार करत होतो. मग आता ह्या वर्षी प्रॉपर काम केलंय. ह्यावेळेस चिमाना वापर नाही, SS वापर नाही, 0-60-20 नाही, 42-47 नाही, सगळे प्लॉट एकदम म्हणजे एक्सपोर्टच्या यानं रिशूट फ्री सगळे तयार केले. माझ्याकडे साधी सोनाका आहे, SS आहे, सुपर आहे, अनुष्का आहे, थॉम्सन आहे, ताजगणेश आहे, एवढ्या 6 व्हरायटी आहेत. मानचमन पण आहे अर्धे, सगळे एक्सपोर्टच्या यानं. आता तिसरं वर्ष आहे मी एक्सपोर्टचं. आता हे लांबड्या व्हरायटीचं पाठीमागच्या वेळी मी 90 रुपये किलोने एक्सपोर्ट म्हणजे घालवली, म्हणजे 18-20 टन निघाला. 2 एकर आहे सुपर, 1 एकर नेलकरंजीचा प्लॉट. ह्यावेळी त्यापेक्षा चांगली क्वालिटी झाली. त्यावेळेस पेपर रॅप करायला लावलं, कारण की एच बाग आहे.
खर्च किती कमी?
खर्च आता हे सगळे जे आहे म्हणजे 0-60-20, 42-47 आणि हे स्प्रे, ट्रॅक्टरचे जे स्प्रे ते कमी झाले. आणि जे आपला फक्त जो जे आहे मी काय थोडा बदल म्हणजे असा केलाय की जे सरांनी 40 आणि 30 दिलाय ना, तो फक्त मी विभागून दिलाय. म्हणजे जे 2 वेळा दिलाय ना तो 4 वेळा फक्त विभागून दिलाय, एवढंच केलं, बाकी काही नाही. जे कमी केलंय, कारण की जास्त जे केलं होतं पाठीमागच्या वेळी मी सरांना फोन
छान.